नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. जयंत पाटलांचा शरद पवारांच्या राष्ट्रवादी प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा, पुढील सूत्र शशिकांत शिंदेंकडे. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीच्या गोटातून एक मोठी बातमी समोर येते आहे. जयंत पाटलांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचं प्रदेशाध्यक्षपद सोडलंय. यानंतर शरद पवार यांच्या राष्ट्रवादीच्या प्रदेशाध्यक्षपदाची पुढील सूत्र शशिकांत शिंदे यांच्याकडे सोपवण्यात येणार आहेत. येत्या मंगळवारी शशिकांत शिंदे हे राष्ट्रवादीच्या प्रदेशाध्यक्षपदाचा पदभार स्वीकारणार असल्याची माहिती मिळते. यामुळे शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नवे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे असणार आहेत. दरम्यान येत्या मंगळवारी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीची या संदर्भात एक बैठक देखील होणार आहे. राष्ट्रवादीचे दोन गट झाल्यानंतर जयंत पाटील यांनी शरद पवार यांची साथ सोडली नाही. त्यांच्याकडे पक्षाचा प्रदेशाध्यक्षपदाची धुरा होती. मात्र या जबाबदारीतून मुक्त करावं असं बऱ्याच वेळा जयंत पाटलांकडून सांगण्यात आलं होतं. राष्ट्रवादीच्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात जयंत पाटील यांच्याकडून प्रदेशाध्यक्षपदाच्या राजीनाम्याचे संकेत देण्यात आले होते. त्यामुळे गेले बरेच दिवस राजकीय वर्तुळात खांडेपालट होणार का अशी चर्चा चालू झाली होती. अखेर जयंत पाटलांनी पक्षाच्या प्रदेशाध्यक्षपदावरून पायउतार झाले.